नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे आपण खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. शिरूरमध्ये बघा, सरासरी या ठिकाणी 1300 रुपये मार्केट आहे, तर जास्तीत जास्त 1900 रुपये मार्केट शिरूरमध्ये आहे. 700 क्विंटलची आवक जवळपास शिरूर या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर मुंबईमध्ये बघा, 8000 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 1350 रुपये तर जास्तीत जास्त 1700 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर जे आवक चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चंद्रपूरमध्ये सरासरी 1800 रुपये तर जास्तीत जास्त 2200 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव चंद्रपूरमध्ये पाहायला मिळत आहे. 450 क्विंटलची आवक चंद्रपूरमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभावामध्ये वाढ होणे गरजेचे आहे. बाजारभाव सुधारले पाहिजे तरच शेतकऱ्यांना आजचे दिन आले असे म्हणता येईल. अकोलामध्ये सरासरी 700 तर जास्तीत जास्त 1200 रुपये तर एका अर्ध्या वाकलाला 1500 रुपयापर्यंत सुद्धा मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुद्धा बाजारभावात वाढ होणे गरजेचे. सर्वांचे धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.